शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. लोकप्रतिनिधींना कर्जमाफीच्या आश्वासनाचा विसर, दोन महिने होऊन सुद्धा नाही हालचाल, शेतकऱ्यांचे डोळे शासनाच्या घोषणेकडे. विधानसभा निवडणुकीदरम्यान तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच अशा प्रकारची ग्वाही प्रचारसभांमध्ये दिलेली होती. यामुळे शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीची अपेक्षा निर्माण झालेली आहे. परंतु शासनाने जर कर्जमाफी केली नाही तर यंदाच्या कर्जवसुलीवर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. परिणामी अनेक शेतकरी थकीत कर्जदार होतील. यावर्षी जवळपास सर्वच पिकांवर वेगवेगळ्या रोगाने अतिक्रमण केलेले आहे. अतिवृष्टी व महापुराने होत्याचे नव्हते झालेले आहे. याचा परिणाम उत्पादनावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तसेच बहुतांश शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन विकले. सोयाबीन उत्पादकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार रुपये अनुदान द्यावे अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तसेच कर्जमाफीबरोबर सोयाबीनला सहा हजार रुपयांचा दर देण्याचे आश्वासन सरकारने पूर्ण करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारला सरसकट कर्जमाफीचा विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. गव्हापेक्षा ज्वारीची वाढली श्रीमंती, आरोग्यदायी भाकरीला वाढली मागणी, दर तेजीमध्ये. आधार प्रमाणीकरण करूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान येण्यास विलंब. शासनाने नुकतेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट दुष्काळ अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. मात्र ही घोषणा हवेतच विरली की काय असे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान येणार असल्याने शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घेण्याच्या सूचना कृषी विभागाने दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने अनेक शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घेऊन जवळपास महिना होत आला तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान जमा होत नसल्याने शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर निघत आहे. मुख्यमंत्र्यांच्या अनेक लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेपासून वंचितच. शासनाच्या वतीने ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यावेळी राज्यामधील सर्वच महिलांनी योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्ज सादर केलेले होते. त्यावेळेस जवळपास सर्वच महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले होते. मात्र काही त्रुटीमध्ये पडलेल्या महिलांना अजून देखील योजनेचा फायदा मिळालेला नाही आणि आता तर योजनेची साईट देखील बंद असल्याने काहीच हालचाल करता येत नसल्याने मुख्यमंत्र्यांच्या अनेक लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित आहेत. वांगी परिसरामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधामध्ये तीव्र असंतोष. कडेगाव तालुक्यामधील वांगी परिसरामध्ये वीज वितरण कंपनीकडून वीज ग्राहकांचे जुने मीटर काढून त्या जागी नवीन स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यास सुरुवात झालेली आहे. याच दरम्यान यामुळे वीज ग्राहकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे.
साडेदहा हजार विधवांना एक पॉईंट तीस कोटीचे अर्थसहाय्य. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजनेचा गरीब कुटुंबांना लाभ. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागाशी संपर्क साधावा किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्यक कार्यक्रमच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. तसेच जनसेवा केंद्र म्हणजे सी एस सी किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये चौकशी करावी. अर्ज करताना सर्व माहिती अचूक व स्पष्ट द्यावी. तसेच तुमच्या अर्जाची माहिती स्थिती जाणून घेण्यासाठी वेबसाईटवरील ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस पर्यायाचा वापर करावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे बघा. विधवा प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा पुरावा, आधार कार्ड, रहिवासी पुरावा तसेच बँक खाते तपशील. राजकारणामध्ये सर्वांचे दिवस बदलतात. संजय राऊत यांचा अमित शहा व एकनाथ शिंदेंना इशारा. झोपडपट्ट्यांची माहिती आता एका क्लिकवर. प्रशासकीय कामकाज पेपरलेसकडे. स्लॅम चार्जेसही आता ऑनलाईन भरता येणार. आचारसंहितेमुळे थांबलेली पंतप्रधान आवास योजना ठप्पच. परवडणाऱ्या घरांची प्रतीक्षा कायम. लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता. निकषामध्ये बदल करा, लाडक्या बहिणींमधून होते मागणी. तर आधार कार्ड ब्लॉक होणार, पीक विम्यामधील बोगसगिरी रोखणार कृषी आयुक्तालयाचा निर्णय. बीडच्या घटनेनंतर सतर्कता. आता खत विक्रीसाठी डिजिटल पॉस मशीन मिळणार. मशीनची किंमत असणार वीस हजार रुपये. बनावट कागदपत्रांद्वारे शासनाची फसवणूक, मुद्रांक शुल्क चुकवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. वायगावला बिबट्याच्या संचाराने शेतकऱ्यांमध्ये भीती. हल्ल्यामध्ये गायवासरू ठार. वन विभागाकडे पिंजरा लावण्याची ग्रामस्थांची मागणी. शंभर एकर कांदा नष्ट, तणनाशक फवारणीचा फटका, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नुकसानीचे सत्र, आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, शेतामध्ये अपघात, किती जणांना दोन लाखांची मदत. कामगारांची नोंदणी हवी, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये सुविधा, कामगार कल्याण मंडळातर्फे अंमलबजावणी. वन विभागाची सतर्कता, विहिरीमधील बिबट्याला जीवनदान, वनमंत्र्यांची मदत, ग्रामस्थांना दक्षता घेण्याचे आवाहन. एसटीने केलेल्या भाडेवाढीमुळे डोकेदुखीत वाढ, ग्राहक व प्रवाशांना सुट्या पैशांचा प्रश्न. त्रासाचा साठा, कापूस उत्पादकांना होतो त्वचेचा आजार, कमी भावामध्ये विकणार कसा, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, कारण कापसाला यंदा आठ हजार रुपये क्विंटलचा भाव मिळणे अपेक्षित होते, मात्र साडेसात हजाराच्या वर भाव गेलेलाच नाही, त्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. लाभ आटोक्यामध्ये लाडकी बहीण सर्वेक्षण, दोन योजनांचा लाभ, संजय गांधी निराधारचे लाभार्थी. शासनाकडून संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ मिळणाऱ्या अनेक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अर्ज सादर केलेला होता. अनेक महिलांना सदर योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली व लाभ मिळत आहे. मात्र सदर महिलांना निराधार योजनेमधून अनुदान मिळणार नाही, त्यांना केवळ एकच योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती सांगितली जात आहे. खानदेशामध्ये कापूस खरेदीत शिंदखेडा केंद्र ठरले अव्वल. आत्मा योजना, कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्याची मागणी, इतर योजनांचीही कामे लादली, कर्मचारी आक्रमक. जादा पाणी वापरले, पुणे महापालिका जलसंपदाकडून सातशे चौदा कोटी रुपयांची थकबाकीची नोटीस.
पीक विम्यापासून मिरची वंचित, मिरची उत्पादकांचा विम्यासाठी आग्रह, यंदा कीड व रोगांच्या प्रादुर्भावामुळे मोठे नुकसान. बावीस ठेकेदार काळ्या यादीत, जलजीवन मिशनच्या तेहतीस कामांची प्रगती सुमार, सीईओंनी बजावली नोटीस. पैशांचा पाऊस पाडण्याच्या नादामध्ये एकाचा मृत्यू, पातूर तालुक्यातील सावरखेडा येथील घटना. ती देणार निवृत्तांच्या हाती स्टेअरिंग, कर्मचारी तुटवड्यावर उतारा, चालक वाहक यांत्रिकांची करार तत्वावर भरती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.